शनिवारी सकाळी देशभर राखीचा सण गोडी गुलाबी वातावरणात साजरा होत होता. पण दिल्लीमध्ये एका घरात मात्र काळोख पसरला होता. दोन हजार सतरामध्ये जयश्रीचं लग्न प्रदीप कश्यपशी झालं होतं. प्रदीप आझादपूर मंडीत फळांची खरेदी विक्रीचा व्यवसाय करायचा. सुरुवातीला त्याच्या संसाराचं चित्र गोड दिसत होतं. त्यांना दोन मुलीही झाल्या. पण हळूहळू प्रदीपच्या आयुष्यात दारू आणि जुगारचे व्यसन शिरले आणि दोन्ही नवरा बायकोंमध्ये भांडणं होऊ लागली. दिवसेंदिवस वाद वाढू लागले. पैशांची उधळपट्टी, कर्जाचा बोजा आणि घरातील रोजच्या भांडणांनी जयश्रीच्या आयुष्यातील हसू हरवलं. जयश्रीचा भाऊ चंद्रभान तिला वारंवार माहेरी बोलवायचा. तू इकडे निघून ये, इथे तरी सुखात राहशील म्हणायचा. पण जयश्रीला वाटायचं, कदाचित नवरा हळूहळू नक्कीच बदलेल. आपल्याला दोन मुली आहेत, आपला संसार तुटल्यावर त्यांचं कसं होईल? म्हणून जयश्री नवऱ्याकडेच राहायचं ठरवलं. इकडे प्रदीप मात्र जुगारात पैसे हरायचा आणि त्यामुळे त्याचा मोठा तोटा झाला. कर्जदारांच्या दबावात आणि व्यसनाच्या आहारी जाऊन तो खूपच चिडचिडा बनला. दोन महिन्यांपूर्वी तर त्यानं दारू पिऊन येऊन बायको जयश्रीला मुलींसह घराबाहेर काढून दिलं होतं. नातेवाईकांनी समेट घडवल्यानंतर ती पुन्हा सासरी आली. पण मनातली भीती आणि वेदना अजूनही ताजी होती. असे दुःखात दिवस तिचे सुरू होते. एक दिवस सगळं ठीक होईल म्हणून ती जगत होती. त्यातच राखीचा सण आला, तो म्हणजे रक्षाबंधन, जो ती अगदी आनंदाने पहिल्यापासूनच साजरा करत. कारण तिचा भाऊ तिची खूप काळजी घ्यायचा, तिच्यावर तो जीव ओवाळायचा. म्हणून राखीच्या आदल्या दिवशी तिनं आपल्या भावाला फोन केला. दादा, यावर्षी तू घ्यायला येऊ नकोस, मी स्वतः तुझ्याकडे येते तुला राखी बांधायला. भावानेही बहिणीला होकार दिला. मी वाट पाहतो आहे, लवकर ये म्हणाला. भाऊ चंद्रभानने भाच्यांसाठी मिठाई घेतली, बहिणींसाठी भेटवस्तू घेऊन ठेवल्या. पण त्याला माहिती नव्हतं की ही रक्षाबंधन त्याच्यासाठी शेवटचंच रक्षाबंधन ठरणार आहे. इकडे शनिवारी या नवरा बायकोंमध्ये सकाळी घरात पुन्हा वाद सुरू झाला. माहेरी जायची काय गरज आहे, प्रदीप जयश्रीला म्हणू लागला. पैशांचा घरी प्रॉब्लेम, कर्ज, त्यात माहेरी जायचं पडलंय तुला. यावरून त्यानं बायकोसोबत वाद घालायला सुरुवात केली. पण जयश्री आज शांत बसली नाही. तिनं नवऱ्याला प्रत्युत्तर दिलं, तुझा जुगार, तुझी दारू, माझं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलंस तू. काय पाप केलं असेल मी की तुझ्यासोबत लग्न झालं. जयश्री नशिबाला दोष देत होती. पण तिच्या त्या एका वाक्यानं नवरा प्रदीपचा ताबा सुटला. तो जयश्रीच्या मागे गेला आणि काय बोलली तू, परत बोल म्हणत तिचा गळा जोराचा आवळला. ती धडपडली, स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करू लागली, पण काही क्षणात शांत झाली. आईचा ओरडण्याचा आवाज ऐकून त्यांची सात वर्षांची आणि पाच वर्षांची मुलगी धावतच किचनमध्ये आल्या.
पप्पा, आमच्या मम्मीला सोडा म्हणू लागल्या. पण प्रदीपच्या डोळ्यांत आता कोणताही माणुसकीचा भाव उरला नव्हता. काही क्षणात रागाने त्यानं त्या दोन निरागस जीवांचाही गळा दाबून त्यांना संपवलं. घरात आता तीन मृतदेह पडले होते. आई आणि दोन लहान मुली. कोपऱ्यात अजून शाळेची बॅग पडलेली होती. भिंतीवर राखीच्या सजावटीचे तुकडे लोंबत होते. बायको आणि मुलींना तसं पाहून प्रदीप आता भानावर आला. आपण गुन्हा केलाय त्याच्या लक्षात आला आणि म्हणून या गुन्ह्यातून वाचण्यासाठी त्याने कपाटातून आपले काही पैसे घेतले, घराचा दरवाजा बाहेरून लॉक केला आणि तिथून आपली कपड्यांची बॅग घेऊन तो निघून गेला. बाहेर गल्लीत रक्षाबंधनाची आनंदाची तयारी सगळ्यांचीच सुरूच होती. पण जयश्रीच्या घरात मात्र कायमच्या मृत्यूचा थंडावा पसरला होता. बहीण रक्षाबंधनला का आली नाही म्हणून तिचा भाऊ तिची विचारपूस करण्यासाठी वारंवार फोन करत होता. पण तिचा फोन लागत नव्हता. जयश्री आणि त्याच्या दोन मुली आज बाहेर दिसल्या नाही. नवरा घाईघाईतच काल घराच्या बाहेर गेला आहे याने गल्लीतल्या लोकांना संशय आला. सकाळी सव्वा सातच्या सुमारास त्यांनी पोलिसांना फोन केला. पोलीस लगेचच घटनास्थळी पोहोचले. त्यांनी दरवाजा तोडला आणि आत गेल्यानंतर त्यांना एक भयानक दृश्य दिसलं. घरात तीन मृतदेह पडले होते. मृतदेह हॉस्पिटलमध्ये पाठविले. तिघांच्याही गळा दाबून हत्या करण्यात आली आहे हे रिपोर्टमध्ये सिद्ध झालं. फॉरेन्सिक पथकाने पुरावे गोळा केले. भिंतीवर लहान हातांचे ठसे, जमिनीवर पडलेली खेळणी. जयश्रीच्या माहेरी बुलंदशहरमध्ये चंद्रभान राखीच्या भेटीसाठी तयारीत होता. आपली बहीण कधी येते याची वाट पाहत होता. पण त्याला फोनवर एक दुःखद बातमी मिळाली. तुझी बहीण गेली, कायमची. तो दिल्लीला धावत आला. बहिणीचा आणि दोन्ही भाच्यांचा मृतदेह पाहून एकच टाहो फोडला. ताई, ही राखी नाही, जी रक्ताच्या धाग्यांची आठवण आहे आता. बहिणीला न्याय मिळवण्यासाठी या भावाने तिच्यासोबत काय काय घडलं होतं हे सगळंही पोलिसांना सांगितलं. आपल्या बहिणीच्या नवऱ्यानं कशा प्रकारे त्रास दिला आणि हे सगळं त्यानेच केलं असेल हे देखील पोलिसांना या भावाने सांगितलं. दोन दिवसांच्या शोधानंतर पोलिसांनी प्रदीपला उत्तर प्रदेशच्या सीमेवरून पकडलं. चौकशीत तो थंडपणे म्हणाला, कर्ज होतं डोक्यावर, यामुळे वाद होत होते सारखे. बायको बदलायला सांगत होती मला वारंवार. म्हणूनच सगळं संपवलं एकदाचं, तिलाही संपवलं. हे सगळं बोलताना त्याच्या चेहऱ्यावर ना पश्चाताप होता ना खेद.
त्याच्या थंड डोळ्यात फक्त पोकळ अंधार होता. भगतसिंह वसाहतीतील हे घर आजही शांत आहे. खिडकीवर लटकलेली राखी वाऱ्यात हलते आहे आणि आठवण करून देते की त्या दिवशी रक्षणाच्या धाग्यांचं रूपांतर रक्ताच्या रंगात झालं होतं. मित्र आणि मैत्रिणींनो, कर्ज, व्यसन, राग यांचा शेवट कधीच चांगला होत नाही. पैशांपेक्षा, अहंकारापेक्षा आणि रागापेक्षा माणसाचं आयुष्य खूप मोठं आहे. घरातले वाद शब्दात थांबू शकतात, पण हात उचलला तर आयुष्याची कहाणी कायमचीच काळी पडते. जिथे राग जिंकतो तिथं नातं हरतं आणि शेवटी उरतो फक्त शून्य. या स्टोरीला लाईक करा, कॉमेंट करून या घटनेबद्दल तुमच्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपण जेव्हाही काही नवीन अपडेट, नवीन crime stories चॅनलवर टाकू तेव्हा सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. चला भेटूया अशाच एका नवीन स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सतर्क राहा. धन्यवाद.